निर्णय लिया है कि जातियों की गणना को आने वाली जनगणना में सम्मिलित किया जाए।
जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेऊन modi सरकारनं सर्वांनाच धक्का दिलाय. पहलगामच्या हल्ल्यानंतर उपस्थित झालेला सुरक्षेचा प्रश्न आणि बिहार विधानसभा निवडणुकीचा प्रचार हे सगळं लक्षात घेऊन हा निर्णय घेतला असावा असं बोललं जातंय. पण खरं तर भाजपानं त्या पलीकडचा विचार करून जातगणनेचा निर्णय घेतल्याचं दिसतं. हा निर्णय घेऊन भाजपनं एका दगडात अनेक पक्षी मारलेत.
Census का अनाउंसमेंट किया. हम इसको सपोर्ट करते हैं, पूरी तरह सपोर्ट करते हैं.
की जीत है, समाजवादियों की जीत है, लालू जी की जीत.
नेमकं काय साध्य करायचं आहे या निर्णयातून, भाजपाचा नेमका प्लॅन काय, हे सगळं जाणून घेऊयात आजच्या या भागातून. नमस्कार, मी संतोष राजेमडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. भारतामध्ये ब्रिटिशांच्या काळातच जनगणनेला सुरुवात झाली. ते साल होतं 1872. 1931पर्यंत ही जनगणना सुरू होती. या जनगणनेत त्यावेळी जातीसंबंधीची माहितीही गोळा केली जायची. 1947ला भारत स्वतंत्र झाला. त्यानंतर पंडित नेहरू सरकारकडून पहिली जनगणना 1951मध्ये करण्यात आली. त्यावेळी SC आणि STच्या लोकांचं जातीच्या नावानुसार वर्गीकरण केलं गेलं. पण जातनिहाय जनगणना टाळली ती टाळलीच. मागच्या काही वर्षापासून मात्र देशात जातनिहाय जनगणनेची मागणी होत होती.
करिए, मगर एक बात मत भूलिए, जाति जनगणना को हम यहां पास करके दिखाएंगे.
काँग्रेससह जवळपास सगळ्यांनी सगळ्याच पक्षाकडून ही मागणी लावून धरण्यात आली. पण जातगणनेसाठी भाजप काही कम्फर्टेबल होत नव्हतं. मात्र आत्ता भाजपनं हा निर्णय मान्य केलाय, पण त्यामागं अनेक कारणं आहेत. RSS हे भाजपचं मूळ मानलं जातं, त्यामुळं संघ कुठल्या विषयावर आपलं काय मत मांडतो याला भाजपमध्ये बरंच महत्त्व असतं. सप्टेंबर 2024मध्ये संघाची एक बैठक झाली होती. त्या बैठकीत संघानं याबाबतची आपली मतं स्पष्ट केली. जातनिहाय जनगणनेला आपला विरोध नाही. या गणनेचा उपयोग फक्त मागासलेला समाज आणि जातीच्या कल्याणासाठी व्हावा, राजकारणासाठी होऊ नये असं मत तेव्हा संघानं मांडलं होतं. तिथूनच भाजपची याबाबत पॉझिटिव्ह भूमिका व्हायला मदत झाल्याचं बोललं जातं. बिहार हे राजकीयदृष्ट्या देशातलं महत्त्वाचं आणि संवेदनशील राज्य. या राज्यात nitish kumar यांच्या नेतृत्वाखालचं संयुक्त जनता दल आणि भाजप युतीचं सरकार सत्तेवर आहे. nitish kumar हे सुरुवातीपासूनच जातीय जनगणनेचे पुरस्कर्ते.
देश में 1931 में जात के आधार पर जनगणना हुई थी, कास्ट सेंसस हुआ था. उसके बाद से कास्ट सेंसस नहीं हुआ है. आज हर जाति दावा करती है कि मेरी आबादी इतनी है, मेरा ये इतना प्रतिशत है. इसलिए एक बार इस देश में जाति के आधार पर जनगणना हो जानी चाहिए और जात के आधार पर जनगणना करने के पश्चात
त्यांच्याच पुढाकारातून राज्यात जातनिहाय जनगणनाही करण्यात आली. त्यात केंद्रात भाजपाला अपेक्षित जागा न मिळाल्यामुळं nitish kumar आणि चंद्राबाबूंचं महत्त्व कमालीचं वाढलंय. सरकार टिकवायचं तर नितीश चंद्राबाबूशिवाय पर्याय नाही असं चित्र आहे. अशातच जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेऊन भाजपनं nitish kumar यांचा पाठिंबा आणखी भक्कम केलाय. बिहारशिवाय आगामी काळात आसाम, केरळ, तामिळनाडू, पश्चिम बंगाल यासारख्या राज्यात निवडणुका होत आहेत. या निवडणुकावरही प्रभाव पाडण्याचा भाजपाचा प्रयत्न दिसतो. मागच्या काही दिवसात पहलगाम हल्ल्यावरून देशातलं वातावरण चांगलंच तापलंय. सुरक्षेच्या प्रश्नावर केंद्र सरकारला प्रश्नही विचारले जात आहेत. हे सगळं सुरू असताना बरोबर टायमिंग साधून जातनिहाय जनगणनेचा विषय सरकारनं मध्ये आणल्याचं काही जणांचं म्हणणं आहे. लोकसभा निवडणुकीत संविधानाच्या मुद्द्यावर विरोधी पक्षांनी सरकारची कोंडी केली होती. मागच्या काही दिवसांपासूनच जातनिहाय जनगणनेचा मुद्दा ऐरणीवर आणण्याच्या दृष्टीनं विरोधकांकडून काम सुरू होतं. congress नेते rahulgandhi यांनी तर परदेशात बोलताना पण जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे असं म्हटलं होतं. परंतु एका फटक्यात जनगणनेचा निर्णय घेऊन भाजपनं विरोधकांची हवाच काढून घेतल्याचं दिसतंय. 2029च्या निवडणुकांपर्यंत विरोधकांच्या हातात कुठलाच ठोस असा मुद्दा ठेवायचा नाही, हा या मागचा भाजपाचा गेम प्लॅन असल्याचं सांगण्यात येते. ओबीसी हा भाजपाचा मूळ आधार. ओबीसी समाज एकवटल्यामुळेच भाजपनं देशभर आपलं राज्य निर्माण केल्याचं बोललं जातं. जनगणनेत आजवर अनुसूचित जाती आणि जमातींची माहिती घेतली जात होती, पण ओबीसी आणि इतर जातींची गणना केली जात नव्हती. पण इथून पुढं ओबीसी आणि ईबीसी जातीच्या लोकांचीही संख्याही मोजली जाईल आणि त्या प्रमाणात त्यांना आरक्षण मिळण्याचा मार्गही मोकळा होईल असं मानलं जातं. देशात मागास आणि अतिमागास लोक 52% आसपास आहेत. त्या प्रमाणात आपल्याला राजकीय प्रतिनिधित्व मिळेल असं ओबीसी नेत्यांना वाटतं. स्वाभाविकच यातून ओबीसी समाजाची भाजपाला मिळणारी मतं आणखी घट्ट होऊ शकतात किंवा वाढू शकतात. हा सगळा अभ्यास करून भाजपने शेवटी जातनिहाय जनगणनेला पाठिंबा दिला असावा अशी शक्यता आहे. या सगळ्यांमुळं भविष्यात जातीय अस्मिता अधिक टोकदार होऊ शकतात असं मानणाराही एक वर्ग आहे. पण असं काही झालं तरी यापुढं याचे फायदे भाजपलाच अधिक होण्याची चिन्ह दिसतात. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.